लग्न कल्लोळ हा मराठी चित्रपट राज्यभरात आज प्रदर्शित झाला असून कोपरगाव शहरातील के सिनेप्लेक्स चित्रपटगृहात प्रीमियर शोसाठी चित्रपटातील अभिनेता, अभिनेत्री तसेच इतर कलाकारांसह राजकीय क्षेत्रातील नेते देखील उपस्थित होते. कोपरगावचे भूमिपुत्र डॉक्टर मयूर तिरमखे निर्माता असलेल्या लग्न कल्लोळ चित्रपटाच्या प्रीमियरच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाला आमदार आशुतोष काळे यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रीमियर शोसाठी अभिनेता सिद्धार्थ जाधव, अभिनेत्री मयुरी देशमुख यासह डॉक्टर मयूर तिरमखे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, सुमित कोल्हे आदींसह मान्यवरांनी उपस्थित राहून चित्रपटाचा आनंद घेतला व कलाकारांना शुभेच्छा दिल्या. वैद्यकीय सेवा करण्याबरोबरच आपली कला जोपासणारे डॉक्टर मयूर तिरमखे यांच्या कामाला पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा असे आवाहन सर्वच मान्यवरांनी केले आहे.
रिलीज होत आहे, काय आनंद वाटतो तुम्हाला?
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिरमखे आणि एका गोष्टीचा खरंच खूप आनंद होतोय की मी स्वतः कोपरगावचा, माझं शिक्षण कोपरगावचं, मी प्रॅक्टिस कोपरगावमध्ये करतो आणि कोपरगावमध्ये आम्ही हा लग्न कल्लोळ या चित्रपटाचा शो आम्ही इथे आयोजित केला होता आणि त्याला प्रेक्षकांचा तुम्ही जसं बघू शकतात उदंड प्रतिसाद आणि सगळ्यांना फिल्म खूप आवडतीये, फिल्ममधलं म्युझिक आवडते, प्रत्येक कॅरेक्टरची ॲक्टिंग आवडते आणि प्रत्येक कॅरेक्टरसोबत कोणीतरी कसं तरी जुळवून घेत आहे. तर ही खरंच खूप म्हणजे आनंदाचाही क्षण आहे, भावनिकही क्षण आहे आणि सर्वच इमोशन्स आपण म्हणतो की एकत्र आल्याने खरं तर मी एक्सप्रेस खूप व्हायचे मला, पण ते होण्याची माझी ती कॅपॅसिटी नाही असं आपण म्हणूयात, कारण एका बाजूने आनंद पण आहे, एका बाजूने ते सगळ्या गोष्टी आठवत आहेत की आपण फिल्म मेकिंगपासून ते आज थिएटरला लागेपर्यंत तो प्रवास मला आठवला. पहिले 1-1.5 मिनिट मी अक्षरशः रडत होतो, त्यानंतर मी हसत होतो, पुन्हा इंटरवलनंतर जशी आपली ज्या काही भावनावर येत होत्या त्या मला म्हणजे चित्रपट बघत असताना मी 40-50 वेळा चित्रपट बघितलेला असेल, पण प्रत्येक वेळी मी तो पहिल्यांदाच बघतोय असं बघतो. तर एकच मायबाप रसिकांना विनंती असेल, कोपरगावकर, नगरकर किंवा तमाम महाराष्ट्रातल्या मराठी प्रेक्षकांना माझं एकच आवाहन किंवा विनंती असेल की आपला मराठी सिनेमा आहे, दर्जेदार मराठी कलाकृती आहे, तर याला जास्तीत जास्त नंबरमध्ये थिएटर बुकिंग मिळावी आणि थिएटरमध्ये जाऊन जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट बघावा. धन्यवाद.
चित्रपट रिलीज होतोय ह्याचा खूप आनंद आहे आणि जास्त आनंद की कोपरगावला त्याचं प्रीमियर झालेलं आहे. आम्हाला कालपासून जे प्रेम मिळतंय कोपरगावमध्ये ते अविस्मरणीय आहे आणि इच्छा अशीच आहे की या पिक्चरला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रात प्रेम मिळावं. अतिशय गोड फॅमिली एंटरटेनर आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडणार. त्याच्यात रोमॅन्स आहे, त्याच्यात तुम्हाला थोडंसं रडू येईल, खूप हसू येईल आणि एक दमदार कलाकारांची अशी फळी आहे. तर मी आव्हान हेच करेन की थिएटरमध्ये जाऊन नक्की आपला हा मराठी चित्रपट बघा.
तुम्हाला नक्की हा पिक्चर भावेल ही आमची गॅरंटी. Thank you.
निश्चित आज खरोखर अभिमान वाटतोय की दोन्ही माझ्या मित्राचं, एकाचं थिएटर आहे आणि दुसरा प्रोड्युसर आहे. दोघांनी म्हणजे अतिशय कोपरगावासारख्या ठिकाणी आज हा चित्रपट बघण्याचा योग आला, मनस्वी आनंद होत आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा मयूरनी आणि इतर सर्व जेवढे काही कलाकार होतात सर्वांनी आपापल्या भूमिकेला एकदम अतिशय उत्तम असा न्याय दिलेला आहे. भविष्यामध्ये त्यांना अनेक असा आज सुरुवात झालेली आहे, त्यांच्या उंच भरारीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आज खूप वर्षानंतर आम्हाला एक असा फॅमिली एंटरटेनर पिक्चर बघायला मिळाला. एक आमचं भाग्य समजतो की कोपरगाव नगरीमध्ये त्याचा प्रीमियर शो झाला आणि त्या शोसाठी पिक्चरची सगळी कलाकार मंडळी इथं उपस्थित होती. एक खूप असा आनंदी आणि सगळ्यांना हसवणारा, रडवणारा असा एक हलका फुलका पिक्चर आपल्याला एक बघायला मिळाला आहे. मी सगळ्यांना आवाहन करेन की सगळ्यांनी आपल्या कुटुंबासहित चित्रपटगृहात जाऊन नक्की हा पिक्चर बघावा.
तुम्ही बघू शकत असाल आमच्या दोघांच्याही चेहऱ्यावर खूप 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 आनंद आहे, कारण आज हा जो पिक्चर आम्ही बघितलेला आहे लग्न कल्लोळ, तो अतिशय सुंदर पिक्चर आहे. विशेषतः कोपरगावमध्ये हा पहिला प्रयोग झाला की एका मोठ्या प्रमाणावर प्रीमियर मूवी आमच्या कोपरगावमध्ये दाखवण्यात आला आणि त्याला सगळ्याच प्रेक्षकांचा खूप सुंदर प्रतिसाद मिळाला, कारण मूवीच तसा आहे. म्हणजे एका प्रसंगाला दुसरा प्रसंग अतिशय व्यवस्थित लिंक्ड होता, त्यामुळे बघताना खूप मजा आली, बिलकुल असं डिस्ट्रॅक्ट झालो नाही. So 100% credit goes to Mr. Mayur and his team. Thank you very much.
तेच उत्कृष्ट सिनेमा काय असतो याचं नितांत सुंदर दर्शन आजच्या चित्रपटाने घडवलं. सुंदर दिग्दर्शन, सुंदर अभिनय, धमाकेदार म्युझिक, जे कुटुंबाला सगळ्यांना पाहिजे हे सगळं हा चित्रपट देतो. म्हणायचं असेल तर चित्रपट चालणार नाही, पण चित्रपट पळणार आहे. अगदी धमाल, सगळ्यांनी जरूर बघा. केवळ कोपरगावचा आहे म्हणून सांगत नाही मित्रांनो, पण अत्यंत सुंदर चित्रपट आहे. सगळ्यांनी कुटुंबासह वारंवार बघावा असा चित्रपट आहे. मयूर सर आणि आमच्या कोपरगावचा अभिमान वाढवणारा चित्रपट आहे. त्यांना खूप खूप मी शुभेच्छा देतो या चित्रपटासाठी आणि नक्की हा चित्रपट महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार आहे. Thank you so much.